नमस्कार. व्हिडिओ भाग क्रमांक चार, उतारा पंधरा ते वीस, इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा भाषासाठी आपण हा व्हिडिओ बघत आहोत. या अगोदर आपण एक ते चौदा पर्यंत उतारे बघितले आणि त्याच्यावरचे प्रश्न सुद्धा पाहिलेत. तर सुरुवात करूया आपण या उतार्यासाठी. उतारा क्रमांक सोळावा. राजा नासिरुद्दीन दयाळू अंतकरणाचा व कोमल मनाचा म्हणून प्रसिद्ध आहे. जरी तो राजा असला तरी राजाच्या खजिन्यातून तो स्वतःच्या वैयक्तिक खर्चासाठी एकही पैसा घेत नसे. पैसे मिळवण्यासाठी तो मुलांना शिकवत असे. एकदा स्वयंपाक करीत असता त्याच्या पत्नीचा हात भाजला. वेदना असह्य होती. ती नासिरुद्दीनकडे धावली आणि रडत म्हणाले, पहा, माझा हात भाजला आहे. तुमच्यासारखा श्रेष्ठ राजा स्वयंपाकी ठेवू शकत नाही. नसिरुद्दीन हसला आणि सौम्यपणे उतरला, राणी साहेब, राजाचा खजिना माझा नाही हे विसरू नका. तो माझ्या प्रजेच्या मालकीचा आहे. आपल्या वैयक्तिक वापराकरिता एक पैसाही घेणे हे पाप होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या वैयक्तिक वापराकरिता एक पैसाही घेणे पाप होईल या उत्तराने राणी गप्प झाले आणि ती शांतपणे स्वयंपाकघरात गेली. तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आपण समजपूर्वक वाचायचा आहे आणि यावरील प्रश्नाची उत्तर आपण द्यायचे. प्रश्न पहिला या उतार्यावरील, नासिरुद्दीन राज्याच्या खजिन्यातून काहीच पैसे घेत नव्हता कारण तो, पर्याय हे आहेत बघा, ए राजा होता, बी प्रामाणिक होता, सी कंजूस होता आणि डी आहे घाबरत होता. पर्याय क्रमांक हे आहे तुमच्या समोर आणि तुमचा टाइम सुरू. तर बी हे पर्याय बरोबर आहे, तो प्रामाणिक होता. पुढचा दुसरा प्रश्न बघूया यामधला, नासिरुद्दीन मुलांना शिकवत असे कारण, पर्याय क्रमांक हे त्याला आपल्या लोकांना सुशिक्षित करायचे होते, बी आहे त्याला आपल्या प्रजेला खुश करायचे होते, सी आहे त्याला मुलांच्या संगतीत आनंद लुटायचा होता आणि डी पर्याय आहे त्याला स्वतःला वैयक्तिक खर्च भागवायचा होता. तुमचा टाइम सुरू करूया. यामधलं कोणता पर्याय अचूक असेल त्या अचूक पर्यायाला तुम्हाला निवडायचा आहे. पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर आहे, त्याला स्वतःचा वैयक्तिक खर्च भागवायचा होता. पुढचा तिसरा प्रश्न बघूया. राणी नासिरुद्दीन पाशी रडली कारण, पर्याय हे आहेत बघा, खजिन्यात पुष्कळ धन होते, बी आहे तिचा हात भाजला होता, सी आहे तिला पुष्कळ चाकर हवे होते आणि डी आहे तिला काही चांगलं स्वयंपाक करता येत नव्हता. तुमचा टाइम सुरू करूया. या ठिकाणी भाजला हे वाचायचं आहे, तर पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे, तिचा हात भाजला होता. पुढचा प्रश्न आहे चौथा यामधला, नासिरुद्दीनच्या मते खजिन्यातील पैशांवर मालकी होती ती, पर्याय हे आहेत बघा, त्याची स्वतःची, बी आहे राजघराण्याची, सी त्याच्या प्रजेची आणि डी आहे राणीची. आपण प्रश्न नीट वाचायचा आहे, तुमचा टाइम सुरू.
नासिरुद्दीनच्या मते राज खजिन्यातील पैशावर मालकी. पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे, त्याच्या प्रजेची होती. पुढचा पाचवा प्रश्न बघूया. नासिरुद्दीनचे उत्तर ऐकून राणी गप्प झाली कारण? पर्याय हे आहेत पहा. ए तिला त्यावर प्रत्युत्तर काय द्यावे हे सुचले नाही. बी ती आश्चर्यचकित झाली. सी राजाच्या उदात्त विचाराने ती प्रभावित झाली. आणि डी आहे राजा आपल्यावर रागावेल रागावला आहे असे तिला वाटले. कोणतं पर्याय बरोबर असेल? जरा नीट काळजीपूर्वक उतारा वाचायचा आहे तुम्हाला, पुन्हा पुन्हा वाचायचा आहे. तर प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर आहे, राजाच्या उदात्त विचाराने ती प्रभावित झाली. पुढचा उतारा बघूया आपण, उतारा क्रमांक सतरा. बऱ्याच काळापूर्वी अरण्यात एक विशाल वृक्ष होता. तो इतका उंच होता की जवळजवळ तो ढगापर्यंत पोहोचला होता. आज आपण त्याला रक्तचंदन म्हणतो, कारण झाडामधले लाकूड लाल दिसते. मी इथे का आहे? रक्तचंदनाने विचारले. दुःखाची गोष्ट म्हणजे कुणालाच त्याचे बोलणे ऐकू गेले नाही. माझे काम काय आहे? माझा काय उपयोग आहे? कुणीच उत्तर दिले नाही. रक्तचंदनाचा वृक्ष आणखी बरीच वर्षे उभा राहिला. सगळ्या झाडांची पाने बर्फामध्ये झडून गेली, पण ह्या वृक्षाला हिरव्या सुया होत्या. पाने नव्हती आणि तो वर्षभर हिरवा होता. त्यामुळेच पक्ष्यांना तो आवडत होता. इतक्या वर्षामध्ये शेकडो पक्षी परिवाराने त्या वृक्षाला आपले घर म्हटले होते. तो म्हणजे एक मोठे पक्ष्यांचे हॉटेलच होता. सूर्यास्ताच्या वेळी घरट्यामधल्या पक्ष्यांचा आवाज इतका मोठा असायचा की हरणांना झाडांच्या खोडावर आपल्या पाठी घासत आपल्या पाठी घासता यायच्या नाहीत. पक्ष्यांचे आवाज त्यांच्या कानांना त्रासदायक व्हायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आपण काळजीपूर्वक वाचा आणि प्रश्नाचे उत्तर द्या. पहिला प्रश्न यावरचा उतार्यात वर्णन आहे. ए रक्तचंदनाची झाडे अरण्याच्या दृष्टीने का महत्वाची आहेत याचे, लोक रक्तचंदनाची झाडे घरे बांधण्यासाठी कशी वापरतात याचे, सी आहे पक्षी रक्तचंदनाच्या झाडावर किती सुखी होते याचे, आणि डी आहे रक्तचंदनाच्या वृक्षाच्या सुया किती टोकदार होत्या याचे वर्णन. तुमचा टाइम सुरू करूया. या उतार्यात कशाचे वर्णन आहे? नीट काळजीपूर्वक उतारा वाचा आणि उत्तर द्या. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे. रक्तचंदनाची झाडे अरण्याच्या दृष्टीने का महत्वाची आहेत याचे वर्णन यामध्ये आहे. प्रश्न दुसरा यामधला, गोष्टीच्या सुरुवातीला रक्तचंदनाला काय वाटत होते आणि ते कोणता शब्द सर्वोत्कृष्ट रीतीने सांगतो? पर्याय हे आहेत बघा. ए गमतीदार, बी रागीट, सी सुखी आणि डी आहे दुखी. पर्याय हे आहेत तुमच्या समोर. तुमचा टाइम सुरू.
बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, दुःखी. पुढचा प्रश्न आहे मधला, पक्षी अतिशय आनंदी का होते? पर्याय हे आहेत बघा. ए पक्ष्यांना खाण्यासाठी भरपूर दाणे होते. बी वृक्ष वर्षभर हिरवा होता. सी वृक्षांची पाने बर्फामध्ये गळून गेली. आणि डी आहे वृक्ष फार उंच होता. तुमचा टाइम सुरू करूया. पक्षी अतिशय आनंदी का होते? तर पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आहे, वृक्ष वर्षभर हिरवा होता. पुढचा चौथा प्रश्न यामधला, अरण्यातल्या विशाल वृक्षाला रक्तचंदनाचा वृक्ष हे नाव का पडले? पर्याय हे आहेत बघा. ए त्याची उंची, बी झाडामधले लाल लाकूड, सी सुईसारखी असणारी पाने आणि डी तिथे राहणारे लाल पक्षी परिवार. तुमचा टाइम सुरू करूया. बी हे उत्तर अगदी बरोबर आहे, झाडांमधले लाल लाकूड. पुढचा प्रश्न आहे पाचवा, अरण्यातील हरणे दुःखी का झाली? पर्याय हे आहेत बघा. हरणांना लपायला जागा नव्हती. बी पक्ष्यांच्या आवाजाने त्यांचे कान किटले. सी हरणांना पुरेसा सूर्यप्रकाश मिळाला नाही. आणि डी आहे हरणांना रक्तचंदनाच्या वृक्षाची पाने खाता येईनात. तुमचा टाइम सुरू करूयात. अरण्यातील हरणे दुःखी का झाली? नीट उत्तर द्यायचं आहे. बी पर्याय बरोबर आहे, पक्ष्यांच्या आवाजाने त्यांचे कान किटले. पुढचा उतारा वाचूया. उतारा क्रमांक अठरा. कन्याकुमारी हे एक सुंदर स्थान आहे. ते तीन बाजूने समुद्राने वेढलेले आहे. दक्षिणेकडे हिंदी महासागर पसरलेला आहे. पूर्वेला बंगालचा उपसागर आहे आणि पश्चिमेला अरबी समुद्र. देशाच्या अनेक भागातले यात्रेकरू येथे तीन समुद्रांच्या संगमाच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी आणि मंदिरात पूजा करण्यासाठी येतात. कन्याकुमारी भोवतालचा समुद्र सर्वसाधारणपणे शांत असतो. भेट देणाऱ्या अनेकांना जाणवले आहे की या जागी एक विशिष्ट शांतता आणि स्तब्धता सदैव वसते. या ठिकाणच्या सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी सूर्योदयाच्या आणि सूर्यास्ताच्या वेळा या सर्वोत्तम वेळा होत. सूर्य सकाळी बंगालच्या उपसागरातून उगवतो आणि संध्याकाळी अरबी समुद्रात मावळतो. खरं तर भारतात हे एक एकच असे ठिकाण आहे की जेथून सूर्य समुद्रातून उगवताना आणि समुद्रात मावळताना पाहता येतो. कन्याकुमारीला येणारे अनेक जण पौर्णिमेच्या दिवशी येतात. त्यांना दोन अग्निगोलांसारखे दिसणारे अरबी समुद्रात बुडणारा सूर्य आणि बंगालच्या उपसागरातून वर येणारा चंद्र एकाच वेळी पाहता येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आपण समजपूर्वक वाचायचा आहे आणि या उतार्यावरील प्रश्नाची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. चला तर सुरू करूया. प्रश्न पहिला यामधला, कन्याकुमारी हे एक सुंदर स्थान आहे कारण, पर्याय हे आहेत बघा, पुष्कळ यात्रेकरू तेथे येतात. बी आहे त्याच्या भोवतालचा समुद्र अगदी शांत असतो. सी ते तीन बाजूंनी समुद्राने वेढलेले आहे. डी यात्रेकरूंना समुद्रात स्नान करता येते. तुमचा टाइम सुरू करूया.
सी हे पर्याय बरोबर आहे, ते तीन बाजूंनी समुद्राने वेढलेले आहे. पुढचा प्रश्न या उतार्यावरचा, कन्याकुमारी येथे पूर्वेला सूर्य पुढीलपैकी कशातून उगवतो? पर्याय हे आहेत बघा, बंगालचा उपसागर, बी आहे हिंदी महासागर, सी अरबी समुद्र, डी प्रशांत महासागर. तुमचा टाइम सुरू करूया. आपण जर उतारा काळजीपूर्वक वाचला असेल तर निश्चित आपल्याला याचं उत्तर माहित असेल. तर पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर आहे, बंगालचा उपसागर. या उतार्यावरचा तिसरा प्रश्न पाहूया. भारतात कन्याकुमारी हे एकच स्थान असे आहे की ए जे सर्व बाजूने समुद्राने वेढलेले आहे, बी जेथे लोक समुद्रात स्नान करण्यासाठी जातात, सी जेथे लोक मंदिरात पूजा करण्यासाठी जातात आणि डी आहे जेथून सूर्य समुद्रातून उगवताना आणि समुद्रात मावळताना पाहता येतो. तुमचा टाइम सुरू करूया. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा. पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर आहे, जेथून सूर्य समुद्रातून उगवताना आणि समुद्रात मावळताना पाहता येतो. पुढचा प्रश्न बघूया चौथा या उतार्यावरील. कन्याकुमारी येथे पौर्णिमेच्या दिवशी दोन अग्निगोल एकाच वेळी पाहता येतात, याचा अर्थ काय होतो? पर्याय क्रमांक हे आहेत बघा, ए सकाळी सूर्य उगवताना आणि संध्याकाळी मावळताना पाहता येतो, बी सूर्य सकाळी उगवताना आणि चंद्र संध्याकाळी वर येताना पाहता येतो, सी आहे पश्चिमेला सूर्य मावळताना आणि पूर्वेला चंद्र येताना एकाच वेळी पाहता येतात आणि डी आहे सूर्य मावळताना आणि पश्चिमेला चंद्र वर येताना एकाच वेळी पाहता येतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पर्याय हे फसवणारे असतात म्हणून काळजीपूर्वक वाचा. तुमचा टाइम सुरू. अगदी नीट काळजीपूर्वक वाचन करायचं आहे उतार्याचं. पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर आहे, पश्चिमेला सूर्य मावळताना आणि पूर्वेला चंद्र येताना एकाच वेळी पाहता येतात. पुढचा प्रश्न पाचवा, कन्याकुमारीच्या सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी सर्वोत्तम वेळा कोणत्या? ए केवळ सूर्योदयाची वेळ, बी केवळ सूर्यास्ताची वेळ, सी दिवसा आणि डी आहे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळा. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर आहे, सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळा. पुढचा उतारा बघूया एकोणीसावा. प्रवास करण्यासाठी स्वतःच्या दोन पायांशिवाय माणसाजवळ काहीही नव्हते. अशा काळाचा विचार करणे कठीण आहे. त्याच्यापाशी ना घोडा ना उंट, अगदी बैलगाडीही नव्हती. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चालत चालत तो खूप लांबवर प्रवास करी. माणसाने चक्राचा शोध लावल्यानंतरच गाडी आली असावी. पण चक्र आणि गाडी आधी माणूस प्रवासासाठी प्राण्यांना माणसा माणसाळवण्यास शिकला असावा. कदाचित चक्राचा शोध लावण्यापूर्वी माणूस जलवाहतुकीचा उपयोग करीत असावा. अशी शक्यता आहे की त्याने पाण्यावर लाकूड तरंगताना पाहिले असावे आणि त्याला जलवाहतुकीची कल्पना सुचली. बहुधा त्याने एखादा झाडांचा बुंधा करून पोकळी करून पाहिले पहिली नाव निर्माण केली असावी.
तर विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसावा हा उतारा आपण समजपूर्वक वाचा आणि यावरची उत्तर द्या. चला तर पहिला प्रश्न यावरचा, प्रारंभी माणूस कसा प्रवास करीत असे? पर्याय हे आहेत बघा. ए नावेने, बी पायी, सी घोड्याच्या पाठीवरून आणि डी आहे बैलगाडीतून. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधलं अचूक असेल त्यासाठी उतारा आपण काळजीपूर्वक वाचा. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, पायी. यावरचा दुसरा प्रश्न पाहूया आपण. माणसाने पहिली नाव कशी निर्माण केली? पर्याय हे आहेत बघा. पाण्यावर लाकूड तरंगताना पाहून, बी प्राण्यांना पोहताना पाहून, सी लाकडाचे तुकडे एकत्र बांधून आणि डी आहे झाडांचा बुंधा कोरून पोकळी करून. तुमचा टाइम सुरू करूया. तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, झाडांचा बुंधा करून पोकळी करून. पुढचा तिसरा प्रश्न या उतार्यावरचा, माणसाने झाडांचा बुंधा करून पोकळी निर्माण केली कारण त्याला. पर्याय हे आहेत बघा. ए गाडी बनवायची होती, बी चाक बनवायचे होते, सी नाव बनवायची होती आणि डी आहे झोपडी बनवायची होती. तुमचा टाइम सुरू करूया. अशाच प्रकारची शिष्यवृत्ती आणि नवोदयाची व्हिडिओ पाहताना आपण न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा. पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर आहे, नाव बनवायची होती. यामधला चौथा प्रश्न बघूया आपण. पुढीलपैकी कोणती घटना प्रथम घडली? पर्याय हे आहेत बघा. ए माणसाने प्राण्यांना माणसाळवले, बी माणसाने चक्राचा शोध लावला, सी माणसाने गाडी बनवली आणि डी आहे माणसाने नाव बनवली. कोणता पर्याय बरोबर असेल? उतारा नीट वाचल्यानंतर आपल्याला नक्कीच लक्षात येईल. पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर आहे, माणसाने प्राण्यांना माणसाळवले. पाचवा प्रश्न यामधला, उतार्यातील मुख्य कल्पना पुढीलपैकी कशाने सर्वाधिक चांगली व्यक्त होते? पर्याय हे आहेत बघा. ए माणूस खूप काळापासून प्राण्यांना माणसाळवत आला आहे. बी आहे माणसाने वाहतुकीची विविध साधने वापरली आहेत. सी माणसाने विविध प्रकारच्या नावा बनवल्या आहेत आणि डी आहे माणूस नेहमीच जलवाहतुकीच्या साधनांच्या शोधात राहिला आहे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्यायामधलं बरोबर असेल? अगदी नीट आपण काळजीपूर्वक सोडवायचं आहे आणि लिहून ठेवायचं आहे. पर्याय क्रमांक बी माणसाने वाहतुकीची विविध साधने वापरली आहेत. पुढचा उतारा क्रमांक विसावा आपण वाचूया. सर्व हंसाचे कौतुक करतात आणि मला काळा म्हणतात. मी हंसापेक्षा वेगाने उडू शकतो. मी त्याला आव्हान देऊन त्याचा पराभव करेन. मग लोक माझे कौतुक करतील आणि त्याचा अपमान करतील असा विचार करून कावळ्याने हंसाला आपल्याबरोबर समुद्राच्या मध्यभागी असलेल्या एका बोटापर्यंत उडण्याचे आव्हान दिले. हंसाने या गोष्टीला नकार दिला, पण कावळ्याने हट्ट धरला, म्हणून दोघेही आकाशात उडाले. सुरुवातीला खूपच वेगाने उडत कावळा हंसाच्या पुढे गेला. हंस आपल्या नेहमीच्या वेगाने उडत होता.
लवकरच कावळा थकला आणि पडू लागला. त्याची कीव येऊन हंसाने कावळ्याला आपल्या पंखावर घेतले आणि त्या बोटापर्यंत सुरक्षितपणे उडवून नेले. कावळ्याला स्वतःची लाज वाटली. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आपण समजपूर्वक वाचा आणि यावरील प्रश्नाची उत्तरं अचूक द्या. तर चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला या उतार्यावरील कावळा कसा होता? पर्याय हे ए हुशार, बी गर्विष्ठ, सी नम्र आणि डी आहे मत्सरी. तुमचा टाइम सुरू करूया. डी हे पर्याय बरोबर आहे, मत्सरी. पुढचा प्रश्न यामधला, हंसाने वाक्य पूर्ण करा. पर्याय हे आहेत बघा. कावळ्याच्या प्रस्तावाचे स्वागत केले, बी प्रस्तावाला नकार दिला, सी प्रस्ताव स्वीकारला, डी प्रस्तावाची थट्टा केली. तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, प्रस्तावाला नकार दिला. पुढचा प्रश्न बघूया यामधला तिसरा प्रश्न आहे, कावळ्याने हंसाला सुचवले की त्यांनी, पर्याय हे आहेत बघा. ए एकमेकाला सहाय्य करावे, बी उडण्याची शर्यत लावावी, सी बेटांवर दोघांनी एकत्र जावे, डी आहे सहलीला जावे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधलं अचूक असेल? तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, उडण्याची शर्यत लावली. पुढचा प्रश्न यामधला चौथा, हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती म्हणजे, पर्याय हे आहेत बघा. ए कावळ्याचे कौतुक होईल, बी हंसाचे कौतुक होईल, सी हंसाला काळा म्हटले जाईल आणि डी आहे हंसाला त्याची कीव येईल. तुमचा टाइम सुरू करूया. तर ए हे पर्याय बरोबर आहे, कावळ्याची कौतुक होईल. पुढचा पाचवा प्रश्न आहे मधला, कावळ्यासारखे न करता हंस आपल्या नेहमीच्या वेगाने उडाला कारण, पर्याय हे आहेत बघा. तो कावळ्याला घाबरून गेला होता, बी आहे तो अहंकारी होता, सी तो अंतिम परिणामाविषयी सांसक होता आणि डी आहे त्याला आत्मविश्वास होता. तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर आहे, त्याला आत्मविश्वास होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे क्विजचे व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. नवोदय आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओ उपलब्ध आहेत. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.